नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आषाढी एकादशीनिमित्त नांदेड शहरातील सराफा भागात भक्ती संगीत कार्यक्रम उत्साहात पार पडला. भाजपचे महानगर चिटणीस अजय डहाळे यांच्या वतीने सराफा भागातील श्री नरहरी नरसिंह मंदिरात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महेरबाबू श्रीरामवार आणि त्यांच्या टीमने भक्तिगीत सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यावेळी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या भक्तिगीत कार्यक्रमाला आमदार आनंद बोंढारकर, भाजप महानगर प्रमुख अमर राजूरकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. भाजपचे महानगर चिटणीस अजय डहाळे यांच्या वतीने आषाढी एकादशीनिमित्त मागील 5 वर्षापासून धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे.
आज आषाढी एकादशीनिमित्त भक्तिगीताचा कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम सराफा भागातील संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिरात पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून दक्षिणचे आमदार आनंदजी बोंढारकर साहेब यांचं आगमन झालं होतं. त्यानंतर भाजपचे महानगर अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर, संतुकराव हंबर्डे, माजी महानगर अध्यक्ष प्रवीणजी साले, चैतन्य बापू देशमुख, उमरेकर साहेब सर्वांचं या ठिकाणी आगमन झालं होतं. कार्यक्रम या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने पार पडला. भक्तिगीताचा जे कार्यक्रमाचे जे आणले होते गायक ते श्रीरामवाड सर, मेहरबाबू श्रीरामवाड सर या ठिकाणी आले होते. सर्व भाविक भक्त त्यांच्या गाण्यानं मंत्रमुग्ध झाले आणि हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो. 5 वर्ष आम्हाला झाले कार्यक्रम करून आणि यापुढेही आम्ही हा कार्यक्रम करणार आहोत. या ठिकाणी आम्ही साबुदाणा खिचडी महाप्रसादाचं वाटप केलेलं आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.